आलेला की माहिती काय ते चार दिवस वादळ झाले अमृतवाडीची लोक आम्हाला येण्यासारखी फोन करते आम्ही बारा बारा एक एक वाजता घ्यायचे तुम्ही जोपायचे निवार निवायचं का तीरस फोन मध्ये पुन्हा जी फोन लागेल

तुमचा सेक्शन इंजिनियर असेल तुमचं डी वाय असेल सगळ्याला तुम्ही विजा इन्स्टाफ सहित सगळ्याला सांगा की आलेले फोन लोक प्रतिनिधी उचला बरं आम्ही काय तरी दार धराल बोलत आमच्या शेतात आम्ही कशा फोन करतो त्या गावात पुन्हा तरी फोन आलेला असतो आणि इतकी आरवण बोलती ती अक्षरशः हसती ती ती माणूस सांगते पुढं काकू तिनं जनवर माझं पाण्यात मग आम्ही काय करावं तुम्ही काय करावं मग फोन करावं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे ती तुम्हाला ऐकून बरं का आता प्रत्येकावर पांढर बसव का ते काम कसं करा तुम्ही सांगा आम्हाला म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो टाईम कितीच आहे टायमिक किती तुम्हीच सांगा दहा ता एक दहा हजार आहे तुम्हीच सांगा दहा किती आहे तुम्हाला माहिती आहे

आधी आले जास्त जाव बाकी तुम्हाला आधी व्हायचं तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टिकल्या फोन करून किती वेळेस करायची रातभर लोक झोपत बघता कॉल बघा रात्रभर लोक झोपतील त्यांची बॅग चूक आहे आपण राहू शकतो तर कोणाला बोलायचं कोणाला सांगायचं तुझ्या सगळ्यात लोकांच्या फोन मध्ये असतील बोलायचं पौला काय ना तुम्हाला मतदान नाही ना तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे आम्हाला मतदान आम्हाला जोड आम्ही खातो तुम्हाला तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड तुमच्या एजन्सी आहेत का काय परिस्थिती आहे बघा तर इतका कोणती कारभार आहे तरीच नव्हता आमचं का तुम्ही आम्ही काय दुश्मन नाही